शिवभारत अध्याय चोवीसावा. पंडित म्हणाले, तेव्हा आपले मरण चुकावे ह्या इच्छेने त्या युद्धातून एकदम परतून पळ काढून स्वसैन्यरहित व अफजलखान नसल्याने लज्जित अशा त्या मुसेखान प्रभृती सरदारांनी विजापुरात जाऊन काय विचार केला आणि काय केले? अफजलखानाचा अंत झाल्याचे व पन्हाळगड घेतल्याचे ऐकून अतिमूर्ख आदिलशहाने स्वतः पुन्हा काय केले आणि तो गड बळाने घेतल्यावर अफजलखानाच्या वधकर्त्या त्या विश्वजेत्या गिराने काय केले? कवींद्र उवाच. फाजल, याकूत, अंकुश, हसन आणि आपला परिवार यांसह मुसेखान विजापुरास जाऊन आपल्या धण्यास प्रणाम करून मान खाली घालून पुढे हात जोडून उभा राहिला. तो खिन्न व अधोवदन आहे असे पाहून आदिलशहा गर्वयुक्त भाषणाने त्यास उत्तेजन देत म्हणाला. येदिवल उवाच. आदिलशहा म्हणाला, एकदम साहस केल्यामुळे स्वामीकार्यामध्ये प्राण वेचलेल्या त्या अफजलखानाला जर ती दशा प्राप्त झाली तर तो शोचनीय झाला असे नाही. स्वतः तरबेज, निष्णात व कपटी स्वभावाच्या शत्रूने त्यास तेथे बोलावून निर्जन अरण्यात ठार मारले. जर त्यावेळी तो अफजलखान मोठे सैन्य घेऊन तेथे गेला असता तर त्याला तशी दशा प्राप्त झाली नसती. केवळ साहसानेच कामे सिद्धीस जात नाहीत, तर शहाणपणाचे पराक्रमच खरोखर मोठे फलप्रद होतात. अरे रे, त्या बनात अफजलखानास ज्यांनी क्रोधाने मारले त्याची उशापाशी असलेल्या सर्पाप्रमाणे मुळीच उपेक्षा करता कामा नये. म्हणून माझा अपराध करणाऱ्या त्या अत्यंत दुस्सह्य शिवाजीला सह्याद्रीपासून साफ उखडून काढतो. अहो, सध्या तोही निघून वाईस आला आहे. लगेच सैन्य घेऊन तो पन्हाळगडावर येईल अशी वदंता हेर येथे सांगत आहेत. म्हणून तुम्ही सर्वच जालून जाऊन मोठा पराक्रम करा. शत्रूचा नाश करण्यास ग्रहांप्रमाणे अत्यंत जागरूक असे त्या त्या प्रांतातील ते ते सेनानायक आणवून आणि दुसऱ्याही अभिमानी सरदारांस साह्यार्थ पाठवून तुम्ही पक्षांप्रमाणे रात्रंदिवस अविश्रांतपणे चाल करा. फरादखानाचा नातू महायुद्धाभिमानी रुस्तुम हा आमचा सेनाधिपती असू दे. याप्रमाणे त्या सर्वांनाच बोलून त्याने त्यांचा यथोचित सत्कार केला असता ते सर्व सरदार आपल्या सामर्थ्यवान स्वामीस प्रणाम करून भयंकर गर्जना करीत विजापुरातून बाहेर पडले. नंतर पूर्वीच पाठवलेल्या हेरांनी आदिलशहाजवळ त्वरित येऊन ती पन्हाळगड संबंधाची बातमी सांगितली. आपली उंच फणा गारुडाने पकडला असता सापा जसे दुःख वाटते तसा तो उत्कृष्ट गड त्या राजाने हस्तगत केलेला ऐकून आदिलशहास दुःख झाले. गडांचा स्वामी जो शिवाजी, त्याने तो गड काबीज केलेला ऐकून आदिलशहा दररोज चिंतेने मनात पोळू लागला. तेव्हा त्याचा निग्रह करण्यास आपण असमर्थ आहोत असे समजून त्याने दिल्लीच्या बादशहाची सेना लवकरच मदतीस आणवली. तेव्हा शिवाजीनेही शत्रूंकडील दृढ युद्धवेशधारी सरदार पुन्हा युद्ध करू इच्छित आहेत असे ऐकून पन्हाळगडाच्या रक्षणार्थ उग्र म्हणजेच कडवे सैन्य ठेवून जातीचा उत्साही व त्यांना जिंकण्याच्या इच्छेने अत्यंत उत्सुक असा तो लखलखणाऱ्या शंकडो शस्त्रांच्यामुळे भयंकर वणव्याप्रमाणे शोभणाऱ्या त्या त्या सैन्यांसह वेगाने पुढे चालून गेला.
शत्रूंसह सुद्धा रुस्तुम नावाच्या आपल्या अत्यंत दुर्जय सेनाधिपतीच्या नेतृत्वाखाली अभिमानाने पुढे चाल केली. तेव्हा शत्रुवीरांची सेना अजिंक्य आहे असे पाहून रुस्तुम फाजल प्रभृती आपल्या सेनानायकांस म्हणाला. रुस्तुम म्हणाला, शस्त्रास्त्रांनी सज्ज, दुष्कर कृत्य करणारी, अत्यंत उत्साही, धैर्यवान, झगझगीत तेजस्वी निशाणे असलेली, मजबूत व्यूह रचलेली ही शत्रुसेना पहा. हिच्यामध्ये बलरामासारखे महावीर अतुल पराक्रमी शिवाजीची जणू काही अनेक प्रतिबिंबेच आहेत. तो हा शिवाजीचा सेनापती प्रतापी महामानी नेताजी आमच्याशी निकाराने लढू इच्छित आहे. त्याचप्रमाणे कवचधारी, पुष्कळ सैन्याने युक्त, रागावलेला असा तरुण जाधवराव सुद्धा आमचा पराभव करू इच्छित आहे. शत्रुसेना छिन्नभिन्न करून टाकणारा प्रचंड साहसी खराटे हा आपल्या हणमंत नावाच्या पुत्रासह आम्हास जिंकू इच्छित आहे.
युद्धांमध्ये अर्जुनासारखा पांघरे निशाण असलेला मोठ्या सैन्याचा अधिपती पांघरे आमच्याशी अद्भुत युद्ध करणार. खड्गधारी, प्रलयाग्नीप्रमाणे भयंकर, प्रत्यक्ष काळच असा काळा हिलालसुद्धा भोसल्याचे अत्यंत हित करील. तेजोराशी महाभाऊ हिराजी इंगळे, भीमाजी वाघ, सिधोजी पवार, महावीर गोदाजी जगताप, जणू काय दुसरा परशुरामच असा महाडिक, तसेच दुसरे युद्धनिपुण मोठमोठे सेनानायक शिवाजीराजाचे सहाय्यकर्ते पुढे चालून येत आहेत. शत्रुराजांचा हंता देवतुल्य शिवाजीराजा भोसला हा स्वतः युद्ध खास जिंकणार, म्हणून खरोखर या आमच्या सेनानायकांनी देखील सर्व बाजूस आपापल्या सैन्यांची चांगली रचना करून युद्धाचे आघाडीस उभे राहावे. हे महायोद्ध्यांनो, मी खास मध्यभागाचे रक्षण करतो. पराक्रमी सरदार फाजल डाव्या बगलेचे रक्षण करू दे आणि महागर्विष्ठ मलिक इतबार सादातासह सेनेच्या उजव्या बगलेचे रक्षण करू दे. आजीज खानाचा पुत्र महाकीर्तिमान फत्तेखान आणि मुल्ला है हे पिछाडीचे रक्षण करू देत. संताजी घोरपडे, सर्जेराव घाटगे आणि दुसरे सज्ज योद्धे यांनी चोहोंकडून सेनेचे रक्षण करावे. याप्रमाणे त्याने त्यांस सांगितल्यावर ते सर्व आपापल्या स्थानी राहून समग्र सेनेचे अव्यग्रपणे रक्षण करू लागले. त्याचवेळी शिवाजीराजाने सुद्धा आपल्या सेनेची सभोवती रचना करीत योद्ध्यांना उद्देशून समयोचित भाषण केले. चतुरंग सेनेचा अधिपती हा नेताजी फाजलावर हल्ला करू दे. शत्रुवीरांना मारणारा वाघ मुल्ला हयावर चाल करू दे. मलिक इनबारावर इंगळे चालून जाऊ दे. महामानी महाडिकाने फत्तेखानाशी लढावे. सिधोजी पवाराने सुद्धा सादातास तोंड द्यावे. गोदाजी हा घाटगे व घोरपडे यांच्यावर चालून जाईल आणि आघाडीस असलेल्या रुस्तुम नामक शूर यवन सेनाधिपतीस मी युद्धांमध्ये ठार करीन. खराटे व पांढरे यांनी सेनेच्या उजव्या बाजूवर आणि हिलाल व जाधव या दोघांनी डाव्या बाजूवर चालून जावे. याप्रमाणे राजेंद्र म्हणजे शिवाजीने भाषण केल्यावर त्याच्या त्या महापराक्रमी योद्ध्यांनी दुंदुभी ध्वनीबरोबरच सिंहगर्जना केली. नंतर पुष्कळ प्रकारचे दुंदुभी, क्रचक म्हणजे रणवाद्यविशेष, कर्णे, ढोल, गोमुख म्हणजे मृदंगविशेष शिंगे अशा दोन्ही सैन्यांतील रणवाद्यांच्या दिशा दणाणून सोडणाऱ्या ध्वनीने आकाश व्यापून टाकले. अग्रभागी चालणाऱ्या पताकांच्या चोहबाजूस फांकणाऱ्या तेजाने सर्व आकाश चित्रविचित्र दिसू लागले. नंतर मर्यादांबाहेर अतिशय उसळणाऱ्या, गर्जना करणाऱ्या, अतिभयंकर अशा पूर्व व पश्चिम समुद्रांसारख्या त्या सेना परस्परांशी भिडल्या. मग एकमेकांच्या सन्निधा आलेल्या त्या दोन्ही सैन्यांच्या आघाडीतील बाहुबल गर्विष्ठ योद्ध्यांनी आवेशाने गर्जना करीत व उत्सुकतेने घोडे फेकीत रुधिरधारांनी रणभूमी भिजवली, म्हणजे रणभूमीस स्नान घातले. इतक्यात धावणाऱ्या घोड्यांच्या खुरांनी उडालेल्या धुळीच्या लोटांनी व्यापलेले अंतरिक्ष पावसाळ्याच्या आरंभी वाहणाऱ्या नवीन पाण्याने भरलेल्या सरोवराप्रमाणे गढूळ झाले. तो वृष्टीचा समय ओळखून नवीन मेघांनी जोराच्या सरींनी आकाश अगदी आच्छादून टाकावे तसे धावणाऱ्या धनुर्धरांनी अनेक शरददृष्टींनी ते एकदम पूर्णपणे झाकून टाकले. आपला शत्रू पाहून हर्ष झालेल्या कोणा वीराने युद्धामध्ये धनुष्य ओढले तोच त्याच्या म्हणजे शत्रूच्या हातातील भाल्याने त्याचा हात भिदला गेला असतानाही तो तेथे गोंधळला नाही हे आश्चर्य होय. रणभूमीवरील विपुल कीर्तिरूप पुष्पे तोडण्यासाठी धनुष्यरूपी लता तत्काळ ओढून त्या वीरांनी हस्तकौशल्याने बाणरूपी भ्रमरांच्या झुंडी शत्रूवर वेगाने उडवल्या. चालून आलेल्या शत्रुयोद्ध्यांच्या तीक्ष्ण तरवारींच्या प्रभावाने मुंडकी वेगाने तुटून जाऊन भूमीवर पडणाऱ्या पताकावाल्यांनी सुद्धा मुठी आवळलेल्या असल्यामुळे पताका मुळीच कोठेही सोडल्या नाहीत. युद्धांमध्ये त्वरेने घुसलेल्या घोडेस्वारांसह मिळून मोठ्या गर्वाने चालून येणाऱ्या रुस्तुमखानावर आघाडीच्या अनेक पथकांसह शिवाजीने स्वतः त्वेषाने हल्ला केला. तत्काळ धनुष्य जोराने ओढून अमोघ बाणांनी लढणाऱ्या शिवाजीच्या उत्तम योद्ध्यांनी खवळलेले व हल्ला करणारे महायुद्धघारी म्लेच्छांची मुंडकी दया न दाखवता पाडली. भोसल्यांच्या सैन्याने उत्साहाने फेकलेल्या वज्रासारख्या आयुधांचा समूह रुस्तुमचे योद्धे त्या अतिप्रचंड झुंजामध्ये मुळीच सहन करू शकले नाहीत. गजसमूहरूपी दुर्गामध्ये उभा असलेला व मेघाप्रमाणे प्रचंड गर्जना करणाऱ्या फाजलावर प्रचंड वाऱ्याप्रमाणे सर्व बाजूंनी हल्ला चढवून शिवाजीच्या बलाढ्य सेनापतीने त्यास गर्भगळीत केले. शिवाजीच्या सैन्यांचा नेता जो नेताजी तो खवळलेला पाहून फाजलने खरोखरच प्रारंभीच पलायनरूपी नाटकाची नांदी मोठ्याने त्वरित म्हटली, म्हणजे प्रथमारंभीच बेगाने पलायन केले. रत्नखचित अलंकारांनी विभूषित व रक्ताची उटी लावलेले काही तरुण वीर दुसऱ्यांचे भय टाकून वीरश्रीने युक्त असे रणांगणामध्ये शरशय्येवर पहुडले. त्या महासंग्रामामध्ये काही योद्धे खरायाने, काही पांढऱ्याने, काही स्वतः जाघवाने, काही स्वतः वाघाने हल्ला करून तत्काळ ठार केले. त्या अति उघरू करत्या युद्धोत्सुक हिराजीने म्हणजे हरिवर्त्याने उत्साहाने हल्ला करून शत्रूचा चुराडा केला. क्रोधाग्नीपासून पसरणाऱ्या धुमाने ज्याची कांती धुरकटली आहे अशा हिलालने काहींना ठार केले.
उद्धट रुस्तुमाने आपले शस्त्र टाकले असता व फाजलने युद्धातून एकदम पळ काढला असता गोंधळलेल्या सादात प्रमुख सैन्याला आपला त्राता कुणीही मिळाला नाही. तेव्हा पराभूत झालेला व गोंधळून गेलेला रुस्तुमखान पाच-सहा घोडेस्वारांसह युद्धातून पळत असताना अत्यंत असहाय्य असे आलीशहाचे समस्त सैन्य दाही दिशास शीघ्र पळत सुटले. त्यानंतर पराभूत झालेला, अत्यंत घाबरलेला, समोरून वेगाने पळून जाणाऱ्या त्या रुस्तुमास तो निकट असतानाही आणि पकडण्यास योग्य असतानाही शिवाजीने पकडले नाहीच, कारण सूर्यवंशी राजे भित्र्यावर शौर्य गाजवत नाहीत. जे आम्हास युद्धात सोडून स्वतः लगेच पळून गेले त्या निर्लज्जांचा पुन्हा आश्रय करण्याची आम्हास लाज वाटते, असाच जणू काय मनात पक्का विचार करून त्या आदिलशहाच्या सैन्यातील मत्त हत्तीने शरणांगतांचे रक्षण करणाऱ्या बलाढ्य भोसले राजाचा आश्रय केला, म्हणजे ते शिवाजीच्या हाती लागले. उत्साहाने आणि आनंदाने शिवाजीने मारलेल्या शत्रूच्या अंगातून पडलेल्या अलंकारांच्या राशींच्या तेजप्रभावाने लोकांचे नेत्र कौतुकाने आकर्षित करणाऱ्या त्या समरश्रीला काही अवर्णनीय शोभा प्राप्त झाली. प्रयत्नाने म्हणजे प्रयासाने बाहेर पडणाऱ्या शेकडो घोड्यांना जिचे अंतरंग माहिती आहे अशी ती बोल गर्जना करणारी, अतिभयंकर अद्भुत वेग असलेली प्रवाहाच्या वाढीमुळे लगेच दुथडी भरून चाललेली रक्ताची नदी घडांच्या रांगेने कशी बरे ओलांडली. याप्रमाणे रुस्तुम प्रभृती शत्रूस पळवून लावून तो प्रांत हस्तगत करून महादुंदुभीच्या मधुर ध्वनीने दिशारूपी स्त्रियांची मुखकमले उल्लसित करीत शिवाजी राजा झळकू लागला.